रेसिपी ही फक्त मुलांसाठी नाही तर त्यांच्या मम्मींसाठी पण आहे. चला आज असं सँडविच बनवणार आहे जे अतिशय झटपट होतं, तुमचं काम वाचवणार आहे आणि मुलांचं पोट अगदी टम्म असं भरणार आहे. आज आपण बनवणार आहोत इडली सँडविच. अतिशय सुपर टेस्टी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी फर्मेंट झालेलं इडलीचं पीठ घेतलंय. उठल्याबरोबर असं फुगलेलं इडलीचं पीठ बघितलं की काही वेगळंच समाधान होतं. छान फर्मेंट झालेलं हे इडलीचं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतले. जेवढं मला ह्या सँडविचसाठी हवंय तेवढं घेतलंय. चला आता सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात आधी सँडविचचं स्टफिंग तर बनवायला हवं. आज बनवूयात खमंग अशी बटाट्याची चटणी. बनवण्यासाठी पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम केले, त्यावरती अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालायचं. खमंग अशी फोडणी बसली की त्यामध्ये कढीपत्ता आणि उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा. ही चटणी आपण अगदी उडपी स्टाईल बनवणार आहोत. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घातले जेणेकरून कांदा लवकर गुलाबी रंगावरती परतला जाईल. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्यामध्ये घालून घ्यायची हिरवी मिरची. आता तुमची मुलं किती तिखट खात आहेत त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घाला. हिरवी मिरची घातल्यानंतर हे दोन मिनिटं छान परतवून घ्यायचं. हा नाश्ता असा आहे ज्यामध्ये तेलही खूप कमी आहे, अगदी ऑइल फ्री आहे, त्यामुळे डाएट करण्यासाठीही तुम्ही याला आरामात नाश्त्यामध्ये समावेश करू शकता. चला तर यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर घातली. त्याचबरोबर घालायचे अर्ध फुलपात्र पाणी. आता पाणी घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच घालायचे मीठ, त्यामध्ये घालायची कोथिंबीर. पाण्यामध्येच मीठ घातल्यामुळे चटणीला छान चव येते आणि फोडणीमध्ये आवर्जून पाणी घाला, कारण यामुळे आपली बटाट्याची चटणी अगदी मऊसूद अशी व्हायला मदत होते. पाणी जास्त आटू द्यायचं नाही, पाणी थोडंसं कमी झालं की यामध्ये बटाटे आपण हाताने मॅश करून घालून घ्यायचेत. आता ही चटणी छान मिक्स करून घ्यायची. ही बटाट्याची भाजी बनवताना आपण उडपी स्टाईलने बनवतोय त्यामुळे अगदी स्मॅश करत करत बनवायची. बटाटेही घेताना छान शिजवलेले घ्यायचे, अजिबात हे कच्चा किंवा अगदी खडा बटाटा घ्यायचा नाही. छान मऊसूद असा बटाटा घ्यायचा म्हणजे तो चटणीमध्ये छान परतला जातो आणि स्मॅश होतो. चला बटाट्याची चटणी छान तयार झाली आहे. आता ह्याला बाजूला थंड व्हायला ठेवूयात. तोपर्यंत घेऊयात आपली इडली करायला, म्हणजेच आपलं सँडविच करायला. आता सँडविच करत असताना सगळ्यात आधी चौकोनी केक टीन घेतलाय मी, त्यामध्ये तेल लावून घ्यायचंय. इथे तुम्ही चौकोनी किंवा गोल कोणताही केक टीन घेऊ शकता. अगदी नसेल तर आपल्या घरातलं एखादं पातेलं असेल किंवा एखादा स्टीलचा डब्बा असेल त्याच्यामध्ये अशा पद्धतीने खाली इडलीचं बॅटर घालून घ्यायचं. सुरुवातीला एक अडीच पळी मी बॅटर घातले. बॅटर घातल्यानंतर थोडंसं टॅप करायचं म्हणजे ते भांड्याच्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये छान पसरलं जातं. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये हे भांडं ठेवायचं आणि फक्त तीन ते चार मिनिटं आपण याला स्टीम करून घ्यायचं. एक अर्धवट स्टीम झालं की आपण याला काढून घेणार आहोत, कारण आपण ह्याचं सँडविच करणार आहोत ते थोडंसं लेअरिंगमध्ये करायचं आहे आपल्याला, परंतु त्यासाठी खालचा बेस शिजणं खूप महत्त्वाचं आहे. चला आता बेस आपला निम्मा शिजला गेलाय, पन्नास टक्के बेस छान शिजलाय. आता यावरती आपली खोबऱ्याची चटणी घालून घ्यायची. इथे मी खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि दही ह्याचं छानपैकी चटणी करून घेतली आहे. त्याचा एक हलकासा लेअर यावरती घालून घ्यायचा. आता ही चटणी मी कमी तिखट केली आहे, कारण बटाट्यामध्ये देखील हिरवी मिरची घातली आहे. मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल तर आवर्जून खोबऱ्याची चटणी ही अगदी कमी तिखट करा. त्यामध्ये थोडीशी साखर घातली तरीही चालेल.
आता बटाट्याची भाजी ह्या चटणीच्या लेअरवरती छान एकसारखी अशी पसरून घ्यायची. चटणीचा लेअर अगदी हलकासा घालायचा, खूप जास्त जाड घालायचा नाही, जेणेकरून खाताना त्याचा बाईट अगदी परफेक्ट असा येईल इडली आणि बटाट्याच्या भाजीचा. खूप जास्त जर तुम्ही बटाट्याच्या भाजीचा लेअर घातला तर अगदी खूप जास्त बटाट्याची भाजी एका वेळेस तोंडात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लेअर घालताना अगदी पातळ असा बटाट्याचा लेअर घालायचा. त्यावरती देखील थोडीशी हिरवी मिरची मी काढून घेतली आहे, कारण खाताना मिरची तोंडात येऊ नये म्हणून. आता परत वरून इडलीचं पीठ घालायचं.
आणि केकचं भांडं थोडंसं टॅप करून घेते, म्हणजे इडलीचं पीठ छानपैकी पसरलं जाईल.
आता हा केक टीन परत एकदा मी शिजायला ठेवते. आठ मिनिटं हा केक टीन छानपैकी मी शिजवून घेते. आपलं परफेक्ट असं इडली सँडविच शिजलं गेलंय. एकदा बोटाने चेक करायचं, बोटाला बॅटर लागत नाहीये किंवा जे पीठ आपलं व्यवस्थित शिजलं गेलंय. वरती बबल्स हे खूप छान आलेत, याचा अर्थ आपलं हे सँडविच अतिशय जाळीदार असं तयार होणार आहे. चला परफेक्ट असं हे आपलं सगळ्या गोष्टी छान शिजल्या गेल्यात. आता ह्याला आपण डिमोल्ड करून घेऊयात. त्यासाठी सगळ्यात आधी सुरीच्या सहाय्याने कडेनी छान मोल्डला आपण चीर पाडून घ्यायची, जेणेकरून कडेनी सगळं सँडविच छान सुटेल, सगळं मिश्रण छान सुटेल. आता मधून कट मारायचा आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे साईजेस शेप पाडू शकता, गोल, चौकोनी किंवा त्रिकोणी. आता मी हे आवर्जून सँडविच स्वरूपामध्ये मुलीला देणार आहे, त्यामुळे मी याचे छान त्रिकोणी असे लेअर करून घेतलेत, कट मारून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे आपले इडली सँडविच तयार झाले. बरं, हे इडली सँडविच बनवल्यामुळे आपल्या आयांचा किती वेळ वाचतो, सांबर करायची गरज नाहीये. त्याचबरोबर इडलीचं पात्र जे एवढ्या ताटल्या एवढ्या वाट्या घासाव्या लागतात त्याही घासावी लागणार नाहीयेत. किती सोपं आहे की नाही. शिवाय बनवलेलं हे सँडविच तुम्हीही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी एकदा नक्की बनवा आणि कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
एका.
व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या shubhjyot recipe या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण येणारी प्रत्येक रेसिपी ही अतिशय स्पेशल असणार आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी देखील खूप हेल्दी असणार आहे. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच टिफिन सिरीजच्या नवीन भागामध्ये. धन्यवाद.